खुनातील संशयित बेडीसह पळाला. खुनातील संशयिताला वैद्यकीय तपासणीनंतर जिल्हा कारागृहात जाण्यापूर्वी आवारातून बेडीसह तो पळाला. शनिवारी मध्यरात्री हा प्रकार घडला. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली असून त्याच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. लक्ष्मण अण्णा चौगुले राहणार विटा असे पलायन केलेल्याचे नाव आहे. दोन हजार अठरामध्ये झालेल्या एका खुनात लक्ष्मण चौगुले हा संशयित आहे. जिल्हा कारागृहात तो न्यायालयीन कोठडीत होता. गेल्या काही दिवसापासून त्याला लघवीचा त्रास सुरू होता. तसेच पाय देखील लुळे पडत होते. त्यामुळे सांगलीत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार करण्यात आले. तेथून त्याला कोल्हापूर सी पी आरमध्ये उपचारास पाठविले होते. तेथे तो दोन तीन दिवस दाखल होता. त्यानंतर त्याला पुण्यातील ससून रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्याची शिफारस केली होती. लक्ष्मण याला शनिवारी सकाळी पोलीस मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनी ससूनला नेले होते. तेथे उपचार केल्यानंतर रात्री साडे अकराच्या सुमारास त्याला घेऊन पोलीस सांगलीत आले. जिल्हा कारागृहात त्याला सोडण्यापूर्वीच अंधाराचा फायदा घेऊन लक्ष्मण बेड्यासह पळाला. त्यामुळे पोलिसांची पळापळ झाली. परंतु अवघ्या काही मिनिटातच लक्ष्मण अंधारात पसार झाला होता. पोलिसांनी रात्रभर शोध मोहीम राबवली, परंतु तो हाती लागला नाही. त्याचा शोध सुरू आहे.